मी सगळे ठाण्यातले, वागळे इस्टेट मधले त्यांना माहीत आहे, केळकर साहेबांना माहीत आहे, त्यावेळेस लेडीज बारचा सुळसुळाट होता. एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये लोक वेडी झाली होती, पैशाची उधळण चालली होती. मी पोलिसांना खूप प्रयत्न केला, अर्ज फाटे लिहून आम्ही थकलो. महिला आम्हाला सांगायच्या, तुमच्या पोरांचा काय उपयोग आहे, शिव्या घालायच्या आम्हाला, हे सगळे आया बहिणींची उद्ध्वस्त होणारी इज्जत तुम्ही थांबू शकत नाही तर तुमचा उपयोग काय? दादा आपल्याला मी सांगतो, मी सोळा लेडीज बार स्वतः तोडणारा हा एकनाथ शिंदे आहे. माझ्यावर शंभर पेक्षा जास्तीच्या पोलीस केसेस.